मन मोहरून जाई, जणू लेन निसर्गाच तशी शोभे आमराई. जणू लेन निसर्गाच तशी शोभे आमराई. आता नाही मोठ नाडा, पाणी खेळे ना पाटाशी. आता नाही मोठ नाडा, पाणी खेळे ना पाटाशी. पंप विजेवर चाले, थेंब ठिबके मुळाशी. पंप विजेवर चाले, थेंब ठिबके मुळाशी. मन धावते पाहण्या जणू कारंजाची धार. मन धावते पाहण्या जणू कारंजाची धार. पाणी पाजण्या पिकासी सुरू सिंचन तुषार. पाणी पाजण्या पिकासी सुरू सिंचन तुषार. गात गाणे शेतावरी चाले ट्रॅक्टर मामाचा. गाणे गात शेतावरी चाले ट्रॅक्टर मामाचा. फवारणी तुराळणी किती उरक कामाचा. फवारणी तुराळणी किती उरक कामाचा. यंत्र जोशात करीते कुट्टी कडब्याची कशी. जीप भरून या दूध रोज जातो शहरासी. जीप भरून या दूध रोज जातो शहरासी. आता नाही चिरेबंदी वाडा मामाचा राहिला. आता नाही चिरेबंदी वाडा मामाचा राहिला. मजल्यावरी मजले बंगलान बासी टेकला. मजल्यावरी मजले बंगलान बासी टेकला. मामाकडे नाही माझ्या आता गाडी घुंगराची. मामाकडे नाही माझ्या आता गाडी घुंगराची. आजोळासी आम्हा जाण्या जीप येणार मामाची. आजोळासी आम्हा जाण्या जीप येणार मामाची. जीप येणार मामाची. जीप येणार मामाची.